सरश्रींचे बोधप्रद संदेश, छोटे संदेश, गहन संकेत. एक माणूस गेलाय बँकेत, नोट दिली, फाटलेली नोट डिपॉझिट करतोय. तेव्हा कॅशियर म्हणाला, अरे ही नोट दुसरी द्या, ही आम्ही नाही घेऊ शकत. तेव्हा म्हणतो, का नाही घेऊ शकत? तुम्हाला तर माझ्याच अकाउंटमध्ये टाकायची आहे ना, माझीच नोट आहे, मला जी वाटेल ती नोट देईन, माझ्याच अकाउंटमध्ये टाका. तेव्हा कॅशियरने चांगलं उत्तर दिलं, ही धन बँक आहे, कर्म बँक नाही. ही धन बँक आहे, कर्म बँक नाही. कर्म बँकेत हे चालतं. कर्म बँकेत फाटलेली नोट दिली तर ती तुमच्याच लॉकरमध्ये जाते, तुमच्याच लॉकरमध्ये जाते. ही निसर्गाची शक्ती आहे सांभाळण्याची. निसर्गाचीच अशी शक्ती आहे जी सगळ्यांच्या कर्मांना लॉकरमध्ये ठेवू शकते. आणि ही तीच शक्ती आहे जेव्हा निरोगी होतात कर्म तेव्हा फलस्वरूपात देते. तर ही कर्म बँक आहे आणि या कर्म बँकेत आपण डिपॉझिट करत आहोत. डिपॉझिट करताना आपण काय जाण ठेवून करत आहोत, स्लिप कशी भरत आहोत, याचं ज्ञान आपल्याला मिळायला हवं. म्हणजे ती ज्या भावनेनी आपण भरतोय ना, त्याच भावनेप्रमाणे तुम्हाला उत्तर मिळणार आहे. तर ही जाणीव आपल्या भावना बदलेल, कामनांना बदलेल. काम नाही झाले तर भाव नका बदलू. काम नाही झाले तर भाव ना बदले. कामना म्हणजे काम ना ना होतो, काम ना होतो, भाव ना बदले. तुमचे भाव बदलू नका. काम ना होतो, भाव ना बदले, काम ना होतो. तर अशी कर्म बँक कुठल्या भावनेनी तुम्ही डिपॉझिट करत आहात, कुठली कर्म डिपॉझिट करत आहात, तुम्हाला काय फळ मिळत आहे, ते जर असफळ फळ असेल तर दुःखाचं कारण बनतं. तुम्हाला सफळ फळ मिळवायचं असेल तर तुम्हाला हे सूत्र नीटपणे समजून घ्यायला हवं.
महाआसमानी परमज्ञान शिबिर मनन ज्ञान ध्यान केंद्र येथे आयोजित केले जाते. स्वानुभवाच्या या यात्रेमध्ये साधकांना मी कोण आहे, या पृथ्वीवर येण्याचा माझा उद्देश काय, मोक्ष म्हणजे काय, याच जन्मात मोक्ष मिळवणं शक्य आहे का, या प्रश्नांची उत्तरे अनुभवातून मिळतात. या शिबिरात आपले स्थान आरक्षित करण्यासाठी किंवा अधिक माहितीसाठी आपण खालील नंबरवरती संपर्क साधू शकता.